माझ्यासोबत आत्ता बाजारभोगाव पंचायत समितीचे शिवसेनेचे उमेदवार दत्तात्रय आनंदा खोत आहेत आणि आत्ता आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
आमदार चंद्रदीप नरके व गोकुळचे संचालक अजित नरके साहेब यांनी तुम्हाला उमेदवारी देऊन तुमच्यावर विश्वास दाखवलेला आहे, तर तो विश्वास तुम्ही कशा पद्धतीनं सार्थ ठरवणार आहात?
एक तर त्यांचं पहिला मी आभार मानतो माननीय चंद्रदीप नरके साहेबावर आणि अजित नरके साहेबांचे, की माझ्यासारख्या एका सर्वसामान्य एका छोट्या कुटुंबातल्या व्यक्तीला उमेदवारी दिली. आता त्याच्यातला एक प्लस पॉईंट काय की आपले भागातला संपर्क, लोकांशी नीटनेटकं वागणं, बोलणं, चालणं, त्याच्यामुळं त्यांनी एक माझा एक चेहरा त्यांनी पसंत केला आणि त्यांना एक त्यांचं एक विजन होतं की यावेळी नवीन चेहऱ्याला संधी द्यायची. त्या माध्यमातूनच मला उमेदवारी मिळाली.
या संधीचं नेमकं सोनं कशा पद्धतीनं करणार आहात तुम्ही?
बघा, आपले माननीय PD दादा गेली 10 वर्ष अविरतपणे जनतेची सेवा करत आलेले आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच त्यांची काय अजून राहिलेली कामं आहेत, जी काय विकासाची कामं आहेत किंवा चंद्रदीप नरके साहेबांच्या माध्यमातून जी काही विकास कामं अजून राहील त्याचा पाठपुरावा करून आम्ही वेळोवेळी साहेबांच्या कानावरती घालून जिथं कुठं काय कमी पडते ती कामं आम्ही सर्व करून घेणार आहे. शिवाय पंचायत समितीच्या माध्यमातून जे काही महिलांसाठी सुविधा आहेत किंवा युवकांसाठी काहीतरी रोजगार मिळावं आपलं जे काय आहे ते आम्ही घेणार आहे सध्या. किंवा आपले जे ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांच्यासाठी वारंवार आम्ही आरोग्य शिबिर कायम म्हणजे दर महिन्याला, 2 महिन्याला, 3 महिन्याला एकदा वारंवार वेगवेगळे डॉक्टर्स आणून आम्ही त्यांचं मोफत इथं शिबिर तपासणी त्यांच्यावरती काम करायचं आहे आपल्याला. कारण जेणेकरून आपले सिनियर मंडळी जर आरोग्यदायक राहिली तर चांगलं आपल्यासाठी तो आशीर्वाद आहे.
प्रचाराचे नेमके काय मुद्दे घेऊन तुम्ही चाललेला आहात मतदारांच्या समोर?
एक तर प्रचाराचा पहिला मुद्दा म्हणजे आमदार नरके साहेबांनी जी भागात केलेत विकास कामं त्याची एक पोचपावती आपल्याला मतदार देणार आपल्याला, ही आपल्याला खात्री आहे. आणि आपल्याला फॉर्म भरायच्या अगोदरच विजयाची खात्री त्यामुळेच निर्माण झाली आम्हाला. आणि तिथूनच आम्ही पुढे प्रवास चालू केला प्रचाराचा. आणि आपला अजेंडा म्हणजे आपले राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, त्यांनी जे लाडक्या बहिणीचा जी योजना राबवली, त्यांनी जे आणली राज्यात, त्याचा इफेक्ट आम्हाला खूप आमच्या भगिनींचा होतोय. तो एक आमच्यासाठी प्लस पॉईंट झाला.
आता मतदारांच्या समोर तुम्ही जाताय, गावोगावी किंवा वाड्या वस्त्यावरती जाताय, तर काय अजून समस्या उर्वरित म्हणजे आहेत असं वाटतंय की त्या तुम्हाला बोललं जातं की बाबा हा इथला प्रश्न मार्गी लावायला पाहिजे, तर प्रामुख्याने काय मुद्दे तुमच्या समोर आहेत?
आपला भाग तसा अजून दुर्गम आहे, अजून रस्ते भरपूर झालेले आहेत, पण काही ठिकाणी गल्लीतले रस्ते असतील किंवा एखाद्या तांडा वस्तीतला वस्ती असतील, म्हणजे आपल्याकडे 2-4 प्रामुख्यानं धनगरवाडे आहेत, तिथं एक 2-3 रस्ते राहिलेले आहेत, ते साहेबांना त्यांचा तो विषयाचा आग्रह करून आम्ही ते करून पूर्ण करून घेणार आहे.
आता सर्वच उमेदवारांनी यंदा काजिर्डे घाट रस्ता असेल किंवा मुडागडचा प्रश्न उपस्थित केलेला आहे की आम्ही ते मार्गी लावू असं, तर आमदार चंद्रदीप साहेबांचं काय योगदान आहे असं तुम्हाला वाटतं त्यात?
मागच्या इथं भाषणात साहेबांनी उल्लेख केलेला आहे, काजिर्डे घाटाचा जो प्रस्ताव आहे माननीय शिवेंद्रराजे भोसलेंच्या बरोबर तिथं आपली बैठक झाली म्हणून सांगितलं साहेबांनी, त्याचा पाठपुरावा चालू आहे. कारण आपल्या कोल्हापूर जिल्ह्याच्या हद्दीमध्ये अंतर कमी येते आणि जास्तीत जास्त रत्नागिरीच्या हद्दीमध्ये जास्त येते, कारण म्हणून तो त्यांच्याकडे गेलेला आहे सगळा विषय. तो लवकरच पूर्ण करून मला वाटते पुढच्या वर्षीला याचं काम सुरू होईल असं साहेबांनी आपल्याला शब्द दिलेला आहे.
त्याचा उपयोग तुम्हाला या म्हणजे विजयासाठी होईल असं वाटतंय?
100%. कारण जर हा रस्ता काजिर्डे घाटाचा फुटला, काजिर्डे घाट फुटला आणि हा रस्ता जर झाला तर भरपूर युवकांना रोजगाराची संधी निर्माण होईल. आपल्याला कोकण लवकर जोडता येईल, कारण सगळ्यात जवळचा मार्ग मानला जातो आपला हा, त्याच्यामुळे रोजगाराची संधी नक्कीच तयार होईल आपल्याला. कारण आपल्या अगोदरच्या तिकडच्या भागामध्ये इतकं काही सुखसुविधा नाही आहेत. जर रस्ता झाला, जर 4 पदरी 2 पदरी रस्ता झाला तर आपल्याला नवीन नवीन हॉटेल्स म्हणा, युवकांसाठी ती संधी मिळेल. काय धाबे असतील, काय चाय पाण्याचे हॉटेल्स असतील, ते संधी उपलब्ध होईल लोकांना असं मला वाटते.
आपल्याकडं दुर्लक्षित वनदुर्ग मुडागड आहे. तुम्ही दरवर्षी मुडागड महोत्सवाला तुमची एक हजेरी ठरलेली असते, त्यात योगदान तुमचं देखील आहे. तर त्या संदर्भात मुडागडचा विकास करणं आणि पर्यटन विकासाच्या संदर्भात काय नेमकं तुमचं धोरण आहे, काय ठरवलं?
कसं आहे, मुडागड हे आपल्यासाठी एक भाग्याची गोष्ट आहे की आपल्या जवळ आहे, एक 10-15 मिनिटाच्या अंतरावरती. तर ते 100% त्याच्याकडे साहेबांचं अति दुर्मिळ लक्ष आहे. त्याचं विकास करून घ्यायचा आहे आपल्याला, जेणेकरून तिथं आपल्याला तिचं संवर्धन जर केलं तर अजून आपल्या महिलांना, युवकांना तिथं रोजगार पण उपलब्ध होऊ शकतो भविष्यात, असं मला वाटतं.
पर्यटन विकास झाला तर म्हणजे भागात मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी उपलब्ध.
हो, नक्कीच होणार ना.
तुम्ही काय योगदान, समजा तुम्हाला संधी दिली तर तुमचं योगदान कसं असणार आहे?
बघा, साहेबांचा आदेश, साहेबांनी सांगितलं की आपल्याला ते करायचंच आहे, तर आपण त्याच्या मागं पाठपुरावा त्याचा करू. आपण त्या पर्यटन विकासचा साहेबांच्या मागे लागून ते कोणत्याही परिस्थितीत आपण करण्याचा प्रयत्नच 100% करू आपण.
तर भागात आता जनजागृती होते की स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात बरेच मुले तयारी, मुलं मुली असतील ती तयारी करायला लागल्यात. अनेक जण सरकारी नोकरीमध्ये स्पर्धा परीक्षेमार्फत गेलेले आहेत पुढं. तर त्या संदर्भात काही नियोजन आहे का? कारण बऱ्याचदा आपल्या भागामध्ये क्रीडांगण नाही आहेत, त्यामुळं मुलांना सराव करताना अडचणी येत आहेत किंवा एखादं ठिकाण असं नाही की ज्या ठिकाणी अभ्यासिका एखादी पाहिजे, तर त्या संदर्भात काही तुमचं व्हिजन आहे का?
बघा, प्रत्येक दुर्गम भागात हा प्रॉब्लेम येतोच, बरोबर आहे. आपला तसा शैक्षणिक बघितलं तर आपल्याला शैक्षणिक सुविधा अजून कमी आहेत आपल्याकडे. सिनियर कॉलेजेस असतील किंवा हे स्पर्धा परीक्षेचं क्लासेस असतील, ह्या मुलांना 30-30 40-40 किलोमीटर इथून लांब जावं लागते आणि त्यांना योग्य ते मार्गदर्शन मिळत नाही आहे, कारण आपल्या भागातले कॅन्डिडेटच कमी आहेत मुळात MPSC UPSCचं. तर ह्याचं शिबिर आम्हाला दर एक 3 महिन्यातनं शिबिर आपल्याला घ्यायचं आहे. मी परवासुद्धा बोललो की आपल्याला ह्या युवकांसाठी जेणेकरून आपले अधिकारी वर्ग आपल्या भागातून कसा वाढवता येईल त्याच्यावरती आपण लक्ष केंद्रित करून आपण त्या मुलांना वेळोवेळी मार्गदर्शन करू, त्यांना काय लागणारी पूर्ण मदत करू. त्यांच्या नोट्स असतील, त्यांना मार्गदर्शन करणारी जी मंडळी असतील त्यांना बोलवून घेऊन आपण मार्गदर्शन फ्रीमध्ये करून देऊ. हे आपलं एक शब्द दिला आहे आपण युवकांना.
तर बाजारभोगाव हा नरके गटाचा बालेकिल्ला राहिलेला आहे, तर यंदा तो अबाधित राहील असं वाटतंय?
त्यात शंकाच नाही ना, कारण नरके साहेबांना कायमच ह्या भागानं मताधिक्य दिलेलं आहे आणि प्रचंड मताधिक्य दिलेलं आहे. तीच परंपरा कायम राहील. म्हणून तर मी मगाशी बोललो की आमचा विजय 100% आहे, तिची खात्री आम्हाला आहे.
लोकांनी तुम्हाला संधी दिली तर तुम्ही लोकांसाठी काय कराल, म्हणजे महत्त्वाचे नेमके काय मुद्दे असतील आपल्या बाजारभोगाव पंचायत समितीच्या मतदारसंघामध्ये?
मला जर लोकांनी आता संधी दिली तर पहिला हा गवारेड्यांचा त्रास जो सुरू आहे, फॉरेस्ट वन विभागाचा जो त्यांच्याबरोबर जे चालू आहे, म्हणजे त्याच्यात उदाहरण घ्या, आपलं सोलर कंपाऊंड असेल, कुठं चरी कमी पडत असतील, शिवाय जो आता जवळपास बऱ्याच जुन्या नर्सरी आहेत त्याच्या काय विल्हेवाट लावता येईल का, हां, ऑस्ट्रेलियन बाबा त्याची काय विल्हेवाट शासनामार्फत लागून तिथं नवीन झाडं जेणेकरून ते गव्यांना त्याचा चारा उपलब्ध होईल.
ऑस्ट्रेलियन बाबू.
तिथं वरती शेततळी आहेत ती अजून त्यांना फॉरेस्टला साहेबांना सांगून आम्ही ते त्याच्यावरती अजून काय काम करता येईल जेणेकरून ते गवरेडं खाली नाही आले पाहिजेत, असं काय करता येईल का, ते एक उपाययोजना आहे. शिवाय महिलांसाठी ज्या काय पंचायत समितीमार्फत शिलाई मशीन्स असतील, शेळ्यांचा एक प्रकल्प असतो आपल्याकडं, म्हणजे अनुदानित सगळ्या गोष्टी असतात, ते एक मार्गदर्शन त्याच्या करू. कुणाच्या लाडक्या बहिणीचं काय KYC वगैरे काय अपूर्ण असतील ते आपल्या लोकांच्या माध्यमातून ते पूर्ण करून त्याचं शिबिर घेऊन स्वतः ते लोकांच्या मार्फत आपण ते करून घेऊ आपल्या लोकांच्या मार्फत, ते एक आहे. मगाशी म्हटलं असं की MPSCचं UPSCचं त्याच्यासोबत आम्ही रोजगार मेळावासुद्धा घेणार आहे भागात. वेगवेगळ्या मल्टीनॅशनल कंपनीचा आपण वेळोवेळी आपण त्याचं पाठपुरावा करून आपण ते शिबिर आयोजित करणार आहे, जेणेकरून आपल्या भागातल्या युवकांना ती रोजगाराची संधी उपलब्ध होईल. अगदीच कोल्हापूरपासून पुण्या मुंबईपर्यंत ती संधी उपलब्ध होईल.
म्हणजे बाजारभोगाव मतदारसंघ मॉडेल मतदारसंघ आपल्याला पाहायला मिळेल असं तुम्हाला म्हणायचं आहे?
ते आता पुढच्या 5 वर्षात तुम्हाला दिसेलच की आपल्याला आपण इथं राजकारण करायला बिलकुल आलेलो नाही आहे.
बरोबर.
आपण काय आपली पार्श्वभूमी इतकी राजकारणाची नाही आहे. मी एका 17 वर्ष झाली एका मल्टीनॅशनल कंपनीबरोबर काम करतोय. मी तिथला अनुभव घेतलेला आहे. काय असतं डेव्हलपमेंट, काय असती, कशी असली पाहिजे, किंवा मी एव्हाना माझ्या अभ्यास दौरे जवळपास 30 देशातून मी अभ्यास दौरे करून आलेलो आहे. तिथल्या विविध भागातल्या जाऊन मी अभ्यास केलेला आहे. त्याच्यामुळं इथं नक्कीच आपण त्याच्यावरती काम करू आणि युवकांना जास्तीत जास्त संधी देण्याचा प्रयत्न करू नोकऱ्यांच्या.
म्हणजे त्या अनुभवाचा कुठेतरी फायदा या मतदारसंघाला होईल.
100% होणार.
तर आज बेधडक न्यूजच्या माध्यमातून तुम्ही मतदारांना काय नेमकं आवाहन कराल?
मतदानाला एकच आवाहन करणार आहे आम्ही की एक मत विकासाला, जे चंद्रदीप नरके साहेबांनी जो विकास केलेला आहे भागातला, त्या विकासाला एक मत आम्हाला द्यावं आणि आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्यावं. जिल्हा परिषदच्या आमच्या वर्षाताई असतील किंवा मी असेल पंचायत समितीचा उमेदवार, तर त्याच्या माध्यमातून आम्हाला तुम्ही निवडून देऊन आम्हाला एक काम करण्याची संधी द्यावी, हे मी आमच्या मतदार बंधू आणि भगिनींना आवाहन करतो.
धन्यवाद.
धन्यवाद सर.